आजचा ब्लॉग ना फक्त आणि फक्त ह्या खाऊसाठी केलेला आहे. आणि पहिल्यांदा तर मी 2 वाटी तांदूळ घेतले, मूग डाळ, तूर डाळ आणि मसूरची डाळ आणि काजू बदाम. आणि मी हे मंद ह्याच्यावर भाजून घेणार आहे. एक ताई खूप दिवसापासून मला DM करतात की तुझ्या मुलींना तू काय चारते ते मला सांग काय ते. तर परीला ना मी 1 वर्ष तर हे दिवसातून एकदा चारलेच आणि ओजूला पण 6 महिन्यापासून मी चारत असते. सॅरेलॅक्सपेक्षा पण उत्तम खायला आहे हे. हे ना मी तांदूळ आधीकर सगळं मंद ह्याच्यावर छान असं घवळं घवळं भाजून घेतलं आणि नंतर मग तूर डाळ भाजली. हे तुम्ही ना उन्हात पण धुवून असं छान उन्हात पण वाळवू शकता. काही जणी, काही महिला अशाच करतात, कडधान्य सगळे जमा करून उन्हात धुवून वाळवतात त्या आणि मग त्याची पावडर करतात त्या. पण मी इथं असं करते. मला का नाही म्हणजे 2021मध्ये एका मॅडमनी सांगितलं होतं, तशीच मग मी ते तेव्हापासून तशीच करते. आणि परीला पण मी चारले बरेच दिवस आणि ओजूला पण आता 1-1.5 वर्ष चारणार आहे. आणि लास्टला मी इथं काजू बदाम पण बारीक करून घेतलेत आणि लहान पोरं ना एकदम आवडीनं खातात, सॅरेलॅक्सपेक्षा पण छान लागतं आणि त्यांच्यासाठी पौष्टिक पण आहे. इथं मी काजू बदाम छान असं घवळं घवळं भाजून घेतलेलं, थोडंसं थंड व्हायला ठेवायचं आणि नंतर मग काजू बदामच बारीक करायला घ्यायचं पहिल्यांदा, कारण की परत ते हे व्हायला नको, त्यामुळे इथं बारीक करायचं तेच पहिल्यांदा. मग इथं मी ना छान अशी पावडर एकदम काजू बदामाची केली. पाहिजे तर ना तुम्ही ह्यात हिरवा मूग पण टाकू शकता, भरपूर जण टाकतात, मी पण टाकते पण ह्यावेळेस नाही आहे माझ्याकडं. आणि मग नंतर तांदूळ बारीक करायला घेतलं. हे सगळं ना थोडं थोडं बारीक हे करून छान अशी पावडर पावडर करून हो का तांदूळ बघा मी आता कशी करते. तुम्हाला जसं पाहिजे ना असं मोठं बारीक त्या मापाने तुम्ही करू शकता. मग नंतर राहिलेले पण तांदूळ मी बारीक करून घेतलं. इथं परी होती माझ्यावर टाइमपास करायला, मी काय पण करत असताना ती माझ्यापाशी बोलत असती छान अशी. आणि ती अजून देखील खाते. मला ह्या गोष्टीचा आश्चर्य वाटते, म्हणजे ती अजून पण त्याला विसरली नाही ह्या खायला. ती आता 3 वर्षाची होईल 1-2 महिन्यानं, पण तिला अजून पण हे खायला आवडतं. मी कधी ओजूसाठी केलं ना, दिवसातून एकदा तरी मी ओजूला चारतच असते. हे सगळं नंतर लास्टला मस्त असं सगळं बारीक केल्यानंतर ना एक जीव केलं, सगळं जेवढं बारीक केलं ना ते सगळं मिसळून घेतलं. हे का नाही 15 ते 1 महिना हाय असं छान असं राहतं. मग तुम्हाला पाहिजे एवढं तुम्ही करू शकता तुमच्या अंदाजानं सॅरेलॅक्स हे आणण्यापेक्षा. आणि मग हे सगळं ना एका डब्यात मस्त असं भरून घ्यायचं. आणि म्हणलं आता केले तर तुम्हाला कसं करायचं ते पण दाखवते. आता काही जणींना माहीत नसेल कसं करायचं, आणि म्हणजे करतात तशा भरपूर जणी, पण ज्यांना नसेल केलं तसं ह्यांनी बघून करा. आता तो ह्यात मी एका नाही तूप टाकायला घेतलं होतं 1 चमचा. काही काही बाळांना तूप आवडत नाही, पण आपणच सवय लावायची असती, आपल्या हातात असतं. बाळालाच सारखं सारखं जर चारत राहिलं तर खातं. मग मी 1 चमचा तूप टाकलं आणि मग 1 चमचा ते टाकलं, त्यातलं 1 चमचा. आणि मी एक नाही ॲपलचं हे करून घेतलेलं ते पण ह्यात टाकणार. जे फळ पाहिजे ना, जे आपल्याकडं आहेत ना गोड फळ, ते तुम्ही ह्याच्यात ॲड करू शकता. केळ, ॲपल हे सगळं म्हणजे छान गोड गोड लागतात ती. आणि जास्त करून साखरेचं प्रमाण नाहीच लय हे करायचं, कारण की एकदा जर बाळाला गोड सवय लावली ना खायची तर मग ते सारखं गोडच खायला मागतं. आणि छान घट्ट असं शिजवून घ्यायचं मस्त, आपल्याला पाहिजे असं पातळ घट्ट, आणि मग खायला द्यायचं बाळाला. तर कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा. तर बाय.